आता बाई कुठे आहे ननदबाईची सासूबाई?
डोलीच्या खोलीमध्ये तिथंच व्यवस्था केली त्याची. डोली बी तिथंच झोपन आणि तिची सासूही तिथंच झोपन.
काय आता बाई तुम्ही बी, मी बोलली म्हणजे मग म्हणता ललिता जास्तीची बोलते. तर तुम्हीच सांगा ननदबाईची खोली एवढी चांगली आहे काय?
काहून काय झालं तिच्या खोलीले? साजरी तर आहे ना, साजरा गद्दा आहे, साजरी चादर टाकून दिली, पंखा आहे. काय काय खराब आहे काय डोलीची खोली? डोली राहिलीच नाही एवढे वर्ष, एवढे एवढे महिने राहिलीच ना एवढे वर्ष खोलीमध्ये.
पण आता बाई तुम्हाला समजत कसं नाही, आपले सोयरे होय ते, सोयरे होय, आणि ते बी सरपंच होय, त्याचं बी मोठं घर आहे, त्याच्या घरी एसी कूलर पंखे सारंच आहे त्याच्या घरी. हा असे तसे वेगळे दुसरे पाहुणे होय काय तुमच्या माहेरचे किंवा माहेरचे असे पाहुणे राहिले तर चला ठीक आहे, पंख्याच्या खाली झोपते. पण हे सोयरे होय, आपले सोयरे होय, बोल धरून ठेवते ते सोयरे लोक, तुम्हाला काय माहित आहे आता बाई?
काय ललिता काय तर काहीच बोलतं, काय तर बोल धरून ठेवतील. आता काय तिथं काय मच्छर आहे काय? मच्छर नाही ना काही नाही, साजरी रूम आहे डोलीची.
तुम्हाला नाही समजत आता बाई, तुम्हाला नाही समजत एवढं. आता मायावरूनच मी समजून घेतो ना, मायावरूनच समजून घेतो ना. हे धेरेचे बाबा मा घरी आले म्हणजे किती कटकट करते, किती नाटकं करते, असंच आहे तसंच आहे. आणि हे सोयरे आपल्या घरी आपल्या सोयरे होय, मग आपल्या घरी असं तसं त्याचा बरोबर व्यवस्था नाही झाली बरोबर त्याचं. तर मग ननद बाईले बोल बसन ना तिथं, ननद बाईले बोलन ना मग भाऊ, हा भाऊ बोला नाही का मग त्या घरी गेलं तर असं त्या घरी. आणि मग ननदबाईची सासू बी बोलन का बापा तुझ्या घरी तर पंख्याच्याच खाली झोपा लागलं, मच्छर डसत होते, एक डसलं पण मच्छर तर डसत होते म्हणून. आता बाई समजून घ्या तुम्ही.
मग काय म्हणणं आहे तू, तू काय म्हणणं आहे तू सांग बाबा, एवढं नको बोलून सांगू. म्हणणं काय आहे तू ते सांग. तू तशी बी लय हुशार झाली आता, माझ्यापेक्षा हुशार झाली. तू काय म्हणणं आहे ते सांग आता तुझ्या मनानुसार. पण काही गडबड नाही झाली पाहिजे रे बापा ललिता, एवढं समजून घे. ह्या ह्या वखत का तू गडबड केली तू ना पाहुण्याच्या समोर, आता पाय तुले हा डायरेक्ट समजूनच जाय, आता मी बोलत नाही.
माहित आहे ना आता बाई मला आता आखरीचा चान्स होता म्हणून, आता मला चान्स नाही भेटणार, आता मी कोणती मोठी गडबड करणारच नाही.
पण लहान करशील?
नाही नाही आता बाई तसं नाही, लहान नाही ना मोठी नाही, मी स्वतःहून काही गडबड करतच नाही बा. मग ते गलती झाली तर मग हाती नाही बा. आणि आता बाई
तशी तर तू गलतीचाच कारखाना आहे व, काय म्हणू तो बापा तुले, हा काय म्हणू तुले. बरं आता तू काय म्हणतो, कुठं करू व्यवस्था डोलीच्या सासूची सांग आता तुझ्या मतानं.
बिंदुताईच्या खोलीमध्ये मस्त पॉश बी खोली आहे चांगली, मस्त स्टँडर्ड आहे, आणि मस्त बेड बी लंबा चौडा आहे मस्त, आणि एसी बी आहे, पंखा बी आहे. तर बिंदुताईच्या खोलीमध्ये डोली ननदबाईची आणि ननदबाईच्या सासूबाईची दोघीची व्यवस्था करून द्या.
आणि बिंदू पोरीला घेऊन कुठं झोपन ते मग?
ननदबाईच्या खोलीमध्ये.
आणि मच्छर गी डसन तर त्या पोरीले बापा, तसंही रुई खुई रुई खुई आहे ते पोरगी. हा
आता कसं परीले मच्छर डसन म्हणता, आणि ननदबाईच्या सासूबाईले डसले म्हणजे मच्छर, परीले एक दिवस मच्छर डसन तर काही फरक नाही पडणार. हा पावडर गिवडर लावून द्या म्हणून बिंदुताईले तर डसणार नाही, नाही तर मच्छरदानी लावून द्यावा लागन तर डसणार नाही. आणि ननदबाईच्या सासूबाईले मच्छर डसले म्हणजे जिंदगी भराचा बोल राहीन आता बाई, जिंदगी भराचा का बा मी तुझ्या घरी आलो तर मच्छर डसले.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, तिले तिची व्यवस्था करतो बापा मग पहिले चांगली परीची.
हो ते आहे बिंदुताई, बिंदुताई मापेक्षा हुशार आहे, त्या बरोबर करते तिची व्यवस्था. फक्त तुम्ही ननदबाईच्या सासूबाईची व्यवस्था बिंदुताईच्या खोलीत करून द्या.
हो चाल मग देव करून करून काय व्यवस्था काय करून द्या लागते. झालं का बेड गीट टाकलास काय, सगळं तयार असताय.
इथं झोपा काकू तुम्ही ह्या खोलीत मस्त आरामानं. तुमची सून आमची ननदबाई ना तुम्ही दोघे जणी मस्त आरामानं झोपा इथं.
काहून समोताबाई ह्या खोलीत केली होती ना व्यवस्था, मग ह्या खोलीत कसं काय अजून? नाही त्या खोलीत एसी नाही ना. येईन बाई त्या खोलीत एसी नाही, इथं एसी गिसी सरच आहे म्हणून. आता डोली तिकडेच राहिली तिकडेच राहिली जास्त, तर त्या खोलीत एसी लावायचं कामच नाही पडलं. तिनं म्हटलंय नाही कधी मला एसी लावून पाहिजे का काय म्हणून, आता म्हणून म्हणतो ह्या खोलीत झोपा तुम्ही. डोली ना तुम्ही दोघे सासू सुना ह्या खोलीत झोपून जा. चालत होतं समोताबाई, चालत होतं. आता एसी एसी बगर बी चालते आम्हाला, असं नाही काय का कुठं बी गेलं तर एसीच्या अंगाला घेऊन आम्ही घुमतो का, पाठीले बांधून घुमतो का आम्ही एसी? आणि जिथं जसं असतं तसं आम्ही ऍडजस्ट करू शकतो. गरिबीतलेच मोठं झालेले आहो आम्ही बी. आम्ही काय जल पैदा झाल्याबरोबर मोठ्याच्या अंबानीच्या घरी नाही पैदा झालो, तसं नाही बाई. अरे अंबानीच्या घरी कोण पैदा झालं बापा, सगळे गरिबीतूनच मोठे झाले. तो अंबानी बी गरिबीतूनच मोठा झाला असन, <laughs> त्याचा बाप गरिबीतून मोठा झाला असन. हा सगळे गरीब शून्यातूनच 100 पर्यंत जातात कोणी बी, एकदम असं राहते. आता पण आता एका रात्रीसाठी तुम्ही आमच्या घरी आले तर काय एक रात्री बी तुम्हाला सुविधा नाही देऊ शकत आम्ही, असं आमचं म्हणणं.
हो ना काकू, एका रात्रीसाठी बी तुम्ही तिथं त्या खोलीमध्ये बिना एसीनं झोपान काय? मग तुम्हाला तुमच्याच घरची आठवण येईल.
नाही नाही तसं काही नाही, करतो ऍडजस्ट. झोपा आता मस्त ह्या खोलीमध्ये, मस्त दोघ्या सासू सुना मस्त आरामानं झोपा. आणि तुम्ही आणि बिंदू कुठं झोपन मग पोरीला घेऊन? आम्ही पाहतो ना, हाय आता रूमच रूम आहे, पाहतो आम्ही कुठं बी लुडकून जातो. लेकराईले पाहिजा बापा, लेकराले त्रास नाही झाला पाहिजे. हा नाही नाही नाही, लेकराईले काही त्रास नाही होत, सवय आमच्या लेकराईले.
ठीक आहे मग काकू, आराम करा मस्त. आते बाई तुम्ही पहा ना तिकडे त्याची भाऊची काकाजीची व्यवस्था काय कशी केली तर.
हो पाहतो मी, तू गोष्टी करत बस नको इथं, हाकलू नको गोष्टी. चल बाई तिकडे तुझ्या कमऱ्यामध्ये झोपून राह चुपचाप, जास्त गोष्टी नको करू.
नाही करत ना आते बाई, मी काय गोष्टी करू.
चला मग येईन बाई, मी पाहतो तिकडे भाऊची गी जवायाची कशी व्यवस्था केली तर. तुम्ही बसा इथं. हो हो ठीक आहे.
बरं काकू, कसं मग काय जेवण गिवण चांगलं बनलं होतं? कसं वाटते आमच्या गावात, आमच्या घरी कसं वाटते?
हो चांगलं बनलं होतं, मस्त टेस्टी बनलं होतं जेवण. आणि चांगलं लागते इकडे, चांगलं लागते, पण थोडंसं गजगज लागते. आमच्या गावात थोडंसं मोकळं वातावरण आहे.
हो आता तुमच्या गावात थोडीशी वस्ती कमी आहे, इकडे वस्ती दाटदूट आहे ना, म्हणून तसं लागते.
हो तेच तर.
बरं काकू, मी एक विचारू का तुम्हाला?
हो विचार ना.
तुमच्या लक्षात या ना, बसा ना इथं बेडवर बसा ना, काय उभे उभे चालले, मी बी म्हणून नाही राहिली बसा म्हणून. या बसा, मग मग करतो मी गोष्ट.
नाही नाही चालन चालन, बसणंच आहे मग. आता जेवल्याबरोबर तशी मी बसत नाही, घुमतो फिरतो. बोल ना तू काय म्हणतो.
हेच का बा, आता माझी बहीण लग्नाची आहे म्हणतो, ह्या वर्षी पाहून राहिले तिच्यासाठी, जुडन तर कर नाही तर मग पुढच्या वर्षी. तर म्हणतो हाय का तुमच्या लक्षात कोणी पोरगा बारगा, तर सांग जा बरं, लक्षात ठेव जा बरं.
पोरगा पाहिन बुवा मी, लक्ष ठेवन मी, लक्षात घेईन मी, तशी सांगन मग. किती शिकली आहे तुझी बहीण तर, वय किती आहे?
12वी शिकली आहे माझी बहीण, 12वी शिकली, 20 वर्षाची आहे.
मग एवढ्या लवकर लग्न करते तुझ्या आई बाप तिचं? अजून 2-3 वर्ष शिकू द्या.
नाही एकदम असं भिडूनच नाही का बापा करायचंच आहे म्हणून. आता पायता पायता तर टाइम होतेच ना. आता 20 वर्षाची आहे, पायता पायता 3-4 वर्ष कसे निसटते माहित नाही पडत. तो पण 23-24 चे होऊनच जाते ते. हा स्थळ पायता पायता, म्हणून आतापासूनच माझ्या आई बाबांना पाहणं सुरू केलं. तर म्हणून मी तुमच्या कानावर गोष्ट टाकली, तर कळव जा तुम्ही कोणी असन तर.
हो ते आहेच म्हणा, एका वर्षात थोडी जुडते. ठीक आहे, मी मला लक्षात येईन ना तर मग मी तशी सांगन तुला. फोन नंबर देऊन देतो माया मग तुझ्या माझ्याजवळ.
हो उद्या उद्या मी फोन नंबर तुम्हाला देऊन देईन लिहून एका चिठ्ठीवर, आणि मग तसं मला कळव जा, सांग जा मग.
हो हो ठीक आहे, मी सांगनच मी.
झोपा मग तुम्ही, करा आराम आता.
हो ठीक आहे.
आता निघतो म्हणतो आता पंजाबराव भाऊ चहा घी घेऊन आता निघतो म्हटलं मस्त थंडाई थंडाईचं दुपारपर्यंत 12 वाजेपर्यंत आम्ही घरी. नाही नाही मामाजी आज कसे काय, आता उद्या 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 निघ जा, अजून पाहुणचार बाकी राहिला ना, पाहुणचार पुरा उद्या, मग निघ जा उद्या. आता झाला ना बुवा, आता चांगला पाहुणचार तर झाला मस्त, रस पोळी कुरड्या मस्त भाजी गिजी, हा एक नंबर पाहुणचार बनला ना. आता कोणता पाहुणचार राहिला आता? नाही नाही हाय हाय पाहुणचार बाकी आहे आता. उद्या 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 सकाळीच लागन तर चहा घेऊन निघ जा थंडाई थंडाईची. आज दिवसभर थांबून जा. आता वावरात गिवरात चला आपल्या, मस्त वावर दाखवतो तुम्हाला, फिरवतो मस्त.
हो भाऊ बरोबर बोलते मोहन. आता वावर गिवर पाहून घ्या मस्त, चहा नाश्ता घेतला, आता वावरातून फिरून या, दिवसभर मस्त अजून आराम करा, रातचा मस्त अजून पाहुणचार होते आणि उद्या सकाळी उठून जा लागन. झाला ना बाई समोता बाई, आता काय पाहुणचार राहिलास काय बाकी आता झाला ना, एवढाच पाहुणचार खूप झाला बाबा, खूप झाला मस्त. आवगाव पाहुणचार सगळं व्यवस्थित झालं मस्त. रातच्यान झोपही मस्त लागली एकदम. एक वेळा झोपली ना तर डबल उठली नाही मी, सकाळीच उठली डायरेक्ट, मस्त झोप लागली रातच्यानं. झाला आता जमला आता, काय कायचा पाहुणचार राहिला आता, चाला ना आता. आता मी आता निघतो, थंडाई थंडाईचे 12 वाजेपर्यंत घरी पोहोचून जातो. हो ना, तुम्हाला एसीत झोपायची सवय आहे ना, तर एसी गिसी होती लागली तर मस्त झोप आली असून तुम्हाला. तुम्ही म्हणे इकडे झोपतो इकडे झोपतो, इकडे गरमी झाली असती किती, पंखा लागला चालू राहिला असता तरी. हो आता आजच्या दिवस थांबून जा, उद्या जा जा.
आता हे पा सरपंच भाऊ, आता पोराचा मान राखा. पोरगं म्हणते काय आणते काय नाही तर पाहू आपण पाहुणचार करतो म्हणते, तर आता थांबा आता आजच्या दिवस, उद्या सकाळी उठून चालले जाता. आता तशी वावराची कामं काही आहे नाही ना, आणि तुमच्या ग्रामपंचायतीचे बी कामं करूनच आले असाल तुम्ही. एखादा पोरगा पोरगा ठेवून दिला असाल ना, असं कुठं गेलं म्हणजे ठेवून द्यावा एखादा देखरेख ठेवाले. नाही का पंजाबराव भाऊ, कोणी ठेवला नाही म्हणून मला जावं लागते का? कालच्या दिवस मी पण ठेवलो, पण आता आमच्या गावात कोणी आहे नाही ना का, तर आता राहू दे आता पाहुणचार घे. आता चालन, आता खूप मस्त झाला पाहुणचार, आम्ही तृप्त झालो. आता आम्ही आता चहा घेतला, आता आम्ही निघतो आणि बस.
समोताबाई गेले का हो पाहुणे? नाही हो मंजुळा गेले कुठं, हे काय बसलेच आहे, जावाचेच आहे ना, आता जातो जातो करून राहिले बाबा. हो कमलाबाई सरपंच भाऊ चला चहा पिवाले. आणि जवळ कुठं गेली डोली?
चहा प्यावाले आता आता निघतो म्हटलं होतं बा आम्ही, आता निघत होतो आता आम्ही. आता थोडंसं उशिरा निघ जा. चला चहा पेवाले, चला चहा पेवाले. दगडू भाऊ तुमची वाट पाहून राहिले. भाऊ तुमचे लंगोटे यार वाट पाहून राहिली ना तुमची. चला ना घरी. हा सरपंच भाऊ चला घरी, ते वाट पाहून राहिले तुमची.
असं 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 हो का, वाट पाहून राहिले का? घरीच आहेत का? मी म्हटलो का गेले असं बा शाळेवर.
शाळेवर जातील ना 10 वाजता, 10 वाजता जातील. अंग पाय धुवून आता तुमची वाट पाहून राहिले बा. माय दोस्त येतीन भेटतीन, संग मग चहा पिऊ.
असं असं हो का, चला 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 मग. तसाही मी लय दिवसाचा भेट नाही घेतलो दगडू भाऊशी. चला चला समोर चला, आम्ही येतो.
हो या हं. अन जवाई बापूले डॉलीले घेऊन या. फक्त जवाई बापूले डॉलीले ना इनी वाय आम्हाला बाबा. चला हो समोता बाई, चला तुम्ही बी. चाल ललिता तू बी. ते बिंदू कुठे आहे, काजल कुठे आहे आणि मदन राकेश कुठे आहे? चला सगळेच चला. हो नाही नाही कायले सगळेच कायले, आम्ही काय पाहुणे होय काय? ने यायले इनी वायले मा जवायले ने मा पोरीले घेऊन जाय ने. आम्ही काय आम्ही कधी जाई येत राहतो. हो कमलाबाई या हो मग चला. सरपंच भाऊ या हं. कमलाबाई सुनीले घेऊन ये जा. समोताबाई डॉलीले पाठव जा आणि जवायले बी. हो येतो ना, येतो. डॉलीले घेऊन येतो, अजयले घेऊन येतो. हो या मग, ते वाट पाहून राहिले भाऊ, ते वाट पाहून राहिले, या लवकर या.
हो हो आता जमते, आलो चला. सांगली का, आले का?
हो सांगली मी, येतो म्हणते.
हो ठीक आहे, मग ते पोह्याचं तयार करून ठेवू ना मग. आल्यावर मग किती वेळपर्यंत वाट पाहायला लावशील काय? सगळं तयार करून ठेवून दे. आले का मग तुला एकदम गरम करायचंच राहते. चहा गी टाकून ठेवून दे. चहा मग एकदम तुला गॅसवर ठेवायचाच राहते आणि पटकन देऊन द्या आणि बस मग गोष्टी करत राहा. तयारी करून ठेवून दे सगळी.
केलं सगळं तयार करून ठेवलंय मी. आता वा कुठं मग बलावाले गेली होती. कांदे किंदे चीर चार पोहाई पाण्यात भिजून भिजून ठेवला, सगळं तयार आहे. ते आले तो तुम्ही इथं गोष्टी करत राहिले का बात मी खोरतो तिकडे पोहा झालं, चहाही बाट चहा ठेवतो.
बरं ठीक आहे ठीक आहे. कोणा कोणाला सांगली तिकडे त्या पंजाबराव भाऊले नाही सांगली का त्याच्या तिथचे?
म्हटलं चला सगळेच जण म्हणून, तर समताबाई म्हणे आम्ही काय पाहुणे हो काय म्हणे, नाही म्हणे पाहुण्यालेच नाही म्हणे. ठीक आहे म्हटलं, मग पाहुण्यालेच सांगितलं बापा, जवायले डोली बी डोलीले बी सांगितलं आणि हिनेले ही वायाले सरपंच भाऊ ना सरपंच त्याले सांगितलं.
ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही.
एक सांगतो मी तुम्हाला, अशा नॉर्मल नॉर्मलच गोष्टी करजा. पोरग पहा मा पोरीसाठी असं तसं हे गोष्ट नको काढजा, कारण हे पा ते ना आपल्या पोरीले नापसंत करून गेले, आपल्या पोरीले नापसंत करून गेले, ते दुसरं पोरग कसं पाहिजे ना आपल्या पोरीसाठी. समजलं?
ते तर आहे म्हणा, पण असू शकते त्याच्या लक्षात.
काही नाही, काही लक्षात गिक्षात नाही त्याच्या, गोष्टच नको काढा ना तुम्ही. पोरग पाय जाणं असं का तसं बिलकुल गोष्ट नको, अशा नॉर्मल नॉर्मल गोष्टी करजा.
ठीक आहे भाऊ, तू म्हणशील तसं. अरे दगडू भाऊ
आले वाटते, या समोर या, चला.
हो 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 चल चल.
<laughs> काय का सरपंच भाऊ, लय दिवसाचा भेटला का? हो का दगडू भाऊ, काय करावं का, तू कामातच राहतो, मी कामातच राहतो. हा भेटायला टाइमच नाही भेटत का. आता सोयरं इथं जुळलं म्हणून आता येणं जाणं होते, तर आता भेट नाही होत जाईल. ते तू घरी नाही राहत का दगडू भाऊ? आज असं वाटलं नाही तू घरी असून म्हणून. बाई बोलावले आल्या तेव्हा मनाला शांत वाटले माया का हा हाय बा दगडू भाऊ भेटते आज मला लंगोटी आहे यार मुले. चांगलं झालं का भेट झाली मस्त, छान छान वाटलं, हा छान वाटलं मस्त.
घ्या घ्या पोहा गी खाऊन घ्या, पोहा खाऊन घ्या, मग गोष्टी करा. या पाहून घ्या, डॉलीचा बाईचा पोहा खाऊन झाला आणि तुम्ही गोष्टीच करून राहिले. आता बाई लय दिवसाच्या बाद भेटले हे तर तसंच राहते. हा दोघाचाच किती गोंधळ गोंधळ केला. दोन मित्र लय दिवसाच्या बाद भेटले का त्याला गोष्टीच सुचते, खाणं पिणं सुचत नाही बाई मग. हो ना, आता तुम्ही सोयरे इथं जुळलं तर भेट झाली बाबा, नाही तर बाई आपली सरपंच बाई तुम्ही एक वेळा आमच्या वावरात आलत्या बा सोयाबीन सोंगाले, तेव्हा झालती आपली भेट, पण भाऊची नाही झालती. हो मी म्हणजे घरी गमत नाही एकटी एकटी, आता बाया संग मी येतो, मग मी रोज असेच लेकरा बाराले बिस्किट कुरकुरे असं घेऊन देतो. बस मला काही तशी जरूरत नाही म्हणा कामाला येवायची. आता बाया संग मिळून मिसळून चांगलं हसाले बोलायला भेटते मस्त, वावरामध्ये जेवण घेऊन धकते. घरी घरी ते थोडंसं बरं नाही वाटत, तब्येत माही बरी नाही राहत घरी राहिली म्हणजे, म्हणून मी थोडीशी तब्येत बरी राहावी म्हणून मी असं कामाला जातो बा. अशी रोज रोज नाही जात, एखाद्या वेळेस. हो बापा, माया बी तसंच आहे बाई, माया बी तसंच आहे. मला घरी गमलं नाही का मी वावरातच जातो मग बायाच्या मागं. मी लोकांच्या कामाला नाही जात बापा कधी, मला गमलं नाही का मी मा वावरात जातो आणि काय काम आहे ते थोडंसं उपड वापड करतो, नाही तर मग बायाच्या मागं जातो. लोकांच्या वावरात मी कधी नाही जात बापा, मी नाही जात तशी म्हणायची, मी नाही जात लोकांच्या वावरात. आपलं आता एखाद्या वेळेस बाया घरी कोणीच नव्हतं, सगळ्या बाया वावरात होत्या आणि म्हणलं काय मी एकटीच राहू म्हणून चला म्हणलं. आणि आपल्या स्वतःच्या वावरात गेलं तर ढुमसासारखंच राहणं होते ना, बायामध्ये बोलणं चालणं हसणं खेळणं अजून गमते, अजून दोन भाकरी जास्त धकते, त्याच्यानं जातो बापा मी. आमच्या डॉलीला ज्ञान काय बापा, आमच्या डॉलीला सवय नाही बापा. हा मोठी नाजूक आहे पोरगी, तिले तर घरच्याही कामाची सवय नाहीये, तिले ज्ञान काय बापा वावरात कधी. नाही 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 बापा, डॉलीले काय तिले काय नेवा लागते. आणि आता मला कोणी होतं नाही ना घरी, एकटी एकटी राहू ना, त्याच्यानं मी जाऊ. आता हाय ना डॉली हाय, आता आम्ही दोघी दोघी मस्त बोलत चालत राहतो तर गमते. आता आता नाही जात मी कुठं, मी मा स्वतःच्या वावरात बी जात नाही आता, एक तिकडे म्हणलं.
काय म्हणते पोराचं कसं सुरू आहे दगडू भाऊ? लग्नाला आलो होतो बा मी तिकडे, रामदास भाऊ, हा रामदास भाऊ आणि त्याच्या घरची आलतो बा आम्ही लग्नाले. हो हो माहित आहे मुले, माहित आहे, भेटलो होतो आपण लग्नामध्ये, आलते तुम्ही. रामदास भाऊची लय दिवसाची भेट नाही झाली का हर्षवर्धन भाऊ?
हो गड्या बाई, आम्ही आलतो बापा लग्नाला तुमच्या पोराच्या, तर पोरगं नाही दिसत बा. कुठं राहते? आता पुण्याला राहते तो, नोकरी आहे त्याले, तिले नोकरी आहे सुनीले बी, तर राहते पुण्यालेच. इथं ट्रान्सफर करून टाकाव कोणती नोकरी आहे तर, माय बापाले धरून राहावं, एकुलते एक पोरग आहे ना, पुण्याला राहते. नाही होत ना ट्रान्सफर, नाही होत आता, हाय तोपर्यंत तो तिथंच राहील, नोकरी संपली म्हणजे मग येईन इथं, नाही तर आम्हाला तिथं घेऊन जाईन. हो काय बरोबर आहे, मग नोकरीसाठी राहाच लागते बापा.
राहा म्हणलो होतो एक दिवस एक रात्र, उद्या सकाळीच निघाले असते.
नाही जमत ना का भाऊ, नाही जमत ना. राहिलो ना आम्ही, एक दिवस राहिलो, एक रात्र राहिलो, बस खूप झालं. आता या तुम्ही आमच्या इकडे, आमच्या घरी या तुम्ही, मस्त 2-3 रात्र राहायचं मस्त.
बरं ठीक आहे समोताबाई, चला येतो. बिंदू, ललिता, काजल कुठं गेली? इकडे आहो काकू मी. हा इकडे उभी आहे का? चला ठीक आहे, ये जा मग. हा हो काकू येऊ ना. चल बाई डॉली. हा काही काम पडलं, आठवण आली तर फोन करत जाय. हा खरते ना आई, मला आठवण आली की खरते मी फोन. तुम्ही कधी या ना आता, तुम्ही लवकर ये जा. तिला आठवणच नाही येऊ देत मी माहेरची. हो माहेर काय सासर काय, डोलीला एकच आहे नाही हो डोली? हो बरोबर आहे आई, मला माहेर आणि सासर एकच वाटते, काही फरक नाही. माहेरी पण माझी आई काही मला बोलत नाही जास्त. हो बापा तसंच पाहिजे होतं मला मापोरीसाठी, एकदम चांगलं भेटलं बापा. असंच ठेवा येईन बाई, मापोरीले सांभाळून घ्या. आता वय कमी आहे, कच्ची उमर आहे, आता धीरे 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 ते शिकन. सांभाळून घ्या तिले बा. सांभाळून राहिली ना बा समोताबाई, सांभाळून तर राहिली मी. मा पोरी समान मानतो मी तिले, सून नाही मानत मी, पोरगी मानतो मी, नादान पोरगी. हो चुकलं चाकलं तर काही असलं तर हसून देतो मी, मग तिले सांगतो ते हसते आणि मग असं आम्ही हसत खेळत राहतो बापा, बोलत नाही मी तिले तनख्यानं. चला ठीक आहे, तसंच पाहिजे बापा.
बरी भेटली बापा ननद बाईले सासूबाई, नाही तर आमची सासू आहे थोडंसं चुकलं का नाही. आता बाई सगळ्या सासू चांगल्याच राहते. हो मस्त, आमची बी सासू काकू आमची सासू बी मस्त आहे, काही चुकलं चाकलं तर बोलत नाही जास्त.
हो पाहिली ना मी ललिता, पाहिली मी, नाही बोलत समोताबाई जास्त, बोलते पण कमी बोलते, जास्त नाही बोलत. हो ठीक आहे मग चला बा निघतो आता, उशीर होते मग थंडाई थंडाईचं, आम्ही 12-1 वाजत घरी पोहोचून जातो.
हो ठीक आहे चला, तिथवरी सडकीवरी नेऊन देतो डेपोपर्यंत. नाही नाही काय ले, आम्ही जातो ना, आम्ही जातो इथून चौकातून ऑटो भेटला का ऑटोत बसून चाललो जातो. काय ले त्या चौकापर्यंत चालत जाता आणि तिथून ऑटो, चला मी गाडीनं बसा गाडीत, मी नेऊन देतो डेपोपर्यंत, चला.
ठीक आहे मग चला नेऊन द्या बा, कोण जाईन चालत चालत इथून त्या चौकापर्यंत.
बरं चला मग, तर पंजाबराव भाऊ ये जा. हो हो येऊ आता, तुम्ही काही बोलावता तर येऊ आम्ही मग.
चला मग समोताबाई बसा मग, आम्ही बोलवतो, ये जा मग. हो हो.